आणि जर आपण जर एका जागी नाही आलो तर आपला कोणताही प्रश्न सुटणार नाही. कसं आहे, आपल्याला कर्जमाफी सरकारनं काय सांगितलं किंवा शेतकरी कर्जबाजारी झाला आणि आम्ही शेतकऱ्याची कर्जमुक्ती देतो, तर कशामुळे देतो की शेतीमालाला सततच्या हमेशा शेतीमालाला भाव नाही आणि शेतकऱ्याच्या सततच्या नापिकी आणि दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकरी कर्ज कर्जबाजारी झाला. कोणी सांगितलं? सरकारनं सांगितलं, देव देवेंद्र फडणवीसनं सांगितलं. आणि मग आता कर्जमाफी करा काय झालं आता काय त्यांच्या समी. आणि जसं समजा आता जरांगे पाटलांची लोकसंख्या म्हणजे मुंडके जास्त होते, सरकारवर दबाव आला आणि मराठ्याला आरक्षण मिळालं. आता त्या माध्यमातून तसंच जर आपली जर युती जर आपली जर संघटित झालो आपण तर आपलं कर्ज शंभर टक्के एकशे एक टक्का आपण कर्जमुक्त होणार आहे. आणि आपल्याला हे जे आहे ते खोटं नाही, आपल्यावर हमेशा हे सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळं आपण खूप अडचणीत आलो. कशा अडचणीत आलो? आपलं सोयाबीन आलं, सरकारनं तेल आयात केलं, आपला कापूस आला, सरकारनं कापूस आयात केला. या सरकारच्या धोरणामुळं आपण अडचणीत आलो, हे मान्य सरकारनं केलं, बरोबर आहे की नाही सरपंच साहेब? मग हे जर सरकारनं मान्य केले ना, सरकारनं सांगितलं की बा शेतकरी खूप कर्जबाजारी झाला ना, आम्ही कर्जमुक्ती करतो, आम्ही माफी म्हणत नाही, कर्जमुक्ती पूर्ण कर्ज सात बारा कोरा. मग हे आज समजा आपल्याला त्यांच्याकडून कर्ज माफी करून घेण्याकरता आपल्याला संघटित होऊन मोर्चा काढावा लागेल आणि आपल्याला प्रत्येक गावातून पाच पन्नास दहा लोक तरी आपल्याला मोर्चामध्ये सहभाग व्हावं, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट मी सांगतो तुम्हाला, आपल्या गाव पातळीवर आपण जर शेतकरी संघटित असलो, कोणत्या डिपूचा प्रश्न राहो, कोणता कोणत्याही जरी समस्या असल्या तर आपल्याला हे प्रश्न सोडवायला एक चांगली मोठी मदत होईल. आपण शेतकऱ्यांनी एका जागी राहिला, आता प्रत्येक गावामध्ये काय आहे, डिपू जळाला पाच पाच.
तर सर्वप्रथम सर्वात पहिले आपल्या मनातून आपल्या डोसक्यातून एक गोष्ट काढून टाका सरपंच साहेब, की आपण कोणाच्या विरोधात नाही, आपण आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी इथं जमा जमा झालेलो आहोत. कासाठी जमा झालो? आपला हक्क, जे आपला हक्क आहे का ते हक्क घेण्यासाठी आपण इथं जमा. जोपर्यंत आपण जो माल पिकवायलो, आपण पिकवलेल्या मालाला रास्त भाव भेटत नाही आणि आपल्या कष्टाला जेव्हा दाम जोपर्यंत रास्त भेटत नाही तोपर्यंत तुम्हाला मी सांगतो, आपला जो आपल्या कपाळावर जे कलंक लागलाय कर्जबाजारीपणेचा, तो कलंक आपला पुसल्या जाणार नाही. याला कारणीभूत आपण नाहीयेत, शेतकरी याला कारणीभूत नाहीत. कारण की शेतकऱ्या इतकं कष्ट कोणीच करू शकत नाही हो. या जगात या धर्तीवर असा कोणताच माणूस पैदा झाला नाही जे शेतकरी इतकं कष्ट करते. कोणता माहीचा लाल हे शेतकरी इतकं कष्ट करणार मला सांगा. आपण हिवाळ हिवाळ्याचा दिवस राहू द्या, आपल्याला जर गहू भिजवायचा असेल तर चार वाजता उठून जातो, आपली लाईट दोन वाजता येते, कोणाची लाईट बाराला यायली, कोणाची तीनला यायली. हा कोणता असा व्यापारी आहे हो, रात्री तीनला जाऊन भिजवतोय म्हणून? हा ते त्याच्या ऑफिसमध्ये जर जात असेल तर ते एसी मधून बसून चाललंय. ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याला गाडी जायला जी आहे ती ती गाडी एसीची आहे. त्याला ऑफिसमध्ये जाऊन बसल्यानंतर त्या ऑफिसमध्ये सुद्धा एसी आहे, त्याच्या घरात सुद्धा एसी आहे. त्याला आपल्या घामाचं आणि आपल्या कष्टाचं काय करणार हो?
तर आपलं जे घाम गाळायलो आहे आपण, आपण जे कष्ट करायलो, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांनाच हे करणार की भाई आपण आपल्या आपल्या बापाची किती चप्पल फाटकी आहे, आपल्या बापाचं धोतर किती फाटकं आहे, आपल्या बापाचे जे जे अंगा अंगात जे घातलेलं कुर्तं आहे ते किती फाटकं आहे, ही कथा आपली आपल्यालाच माहिती आहे. तर जोपर्यंत आपण पहा, लोकमान्य टिळकांनी म्हणले होते, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. जोपर्यंत आपण असं बोलणार नाही, रक्ताचं घाम करून पिकवलेला माल रास्त भावात विकणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी विकणारच.
मग आता आपल्याला इकायचं समजलं पाहिजे. आपण पिकवायलोच, मग आता आपल्याला इकायचं कळलं नाही, कारण आपलाच माल एकाला एक भाव लागला, एकाला दुसरा लागला, एकाला तिसरा लागला, ते म्हणते भाऊ मला हे भाव लागला. काही काही व्यापारी व्यापार धार्जिणी असतात आपल्यातलेच, व्यापार धार्जिणी आपल्यातलेच असतात काही काही. मग त्यानं सुद्धा आपलं हित पाहायचं, तिथं आपल्या शेतकऱ्याचं हित पाहायचं, व्यापाऱ्याचं हित पाहायचं नाही. या उद्या.
दिव्यांग कोणी असतील, विधवा महिला असतील कोणी, त्यांना आता स- सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आपण सात दिवस आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही गेल्या अं, जवळपास एक दीड वर्षापासून आंदोलन करत आहे. पहिलं आंदोलन आम्ही अं, बच्चूभाऊ आम्ही शंभर टक्के जितकं होईल तितकं प्रामाणिकपणाने देवाच्या पुढे येत आम्ही, आम्हाला एक रुपया लागत नाही. प्रामाणिकपणाने जितकं होईल तितकं बच्चूभाऊच्या माध्यमातून आमचं कार्य नाही, बच्चूभाऊचं कार्य, बच्चूभाऊच्या कार्यानुसार शंभर टक्के आम्ही काम तुमचं.
सरकारनं काय सांगितलं की बा शेतकरी कर्जबाजारी झाला आणि आम्ही शेतकऱ्याची कर्जमुक्ती देतो, तर कशामुळे देतो की शेतीमालाला सततच्या ना शे शेतीमालाला सतत म्हणजे भाव नाही, हमेशा शेतीमालाला भाव नाही आणि शेतकऱ्याच्या सततच्या नापिकी आणि दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकरी कर्ज कर्जबाजारी झाला. कोणी सांगितलं? सरकारनं सांगितलं, देव देवेंद्र फडणवीसनं सांगितलं. आणि मग आता कर्जमाफी कराय काय झालं? आता काय त्यांच्या समित्या चालल्यात, काही चाललंय. आता आपण जर संघटित झालो तर आपल्याला कर्जमाफी मिळेल. आपण आता हे सगळे गावोगाव पर प्रचार करून आपण आता हे राजू शेट्टी आणि बच्चू भाऊच्या माध्यमातून आपला एक मुंबईला मोर्चा जाणार आहे. आणि जसं समजा आता जरांगे पाटलांची लोकसंख्या म्हणजे मुंडके जास्त होते, सरकारवर दबाव आला आणि मराठ्याला आरक्षण मिळालं. आता त्या माध्यमातून तसंच जर आपली जर युती जर आपली जर संघटित झालो आपण तर आपलं कर्ज शंभर टक्के एकशे एक टक्का आपण कर्जमुक्त होणार आहे. आणि आपल्याला हे जे आहे ते खोटं नाही, आपल्यावर हमेशा हे सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळं आपण खूप अडचणीत आलो. कशा अडचणीत आलो? आपलं सोयाबीन आलं, सरकारनं तेल आयात केलं, आपला कापूस आला.
तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण जी माहिती पाहिली आहे तर ती पळसगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष आणि गावकरी मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी चावडी बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये हमीभावामध्ये शेतीमाल विकणे या विषयावरती उपाध्यक्ष माधवराव कदम, शहर प्रमुख जुनेद पठाण, युवा अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली व प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष विष्णू जाधव यांनी शेतकरी बांधवांना मोलाचं मार्गदर्शन केलं आहे व गावातील शेतकरी बांधवांचाही त्यांना स्फूर्त प्रतिसाद मिळाला व पळसगावचे सरपंच देखील त्यांना सरपंचांचं देखील यामध्ये सहकार्य मोलाचं लाभलेलं आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहत आहोत की हे जे सरकार आहे हे सरकार शेतकऱ्यांविरोधीचं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या एकही हिताचा फायदा किंवा शेतकऱ्यांच्या हिताचा एकही निर्णय या सरकार हा हे सरकार घेत नाही आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, पूर परिस्थिती, गारपीट यामुळे जे नुकसान झालं त्याचीही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही किंवा त्याबद्दलचा कुठेही जी आर काढण्यात आलेला नाही. दुसरीकडे पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, त्यानंतर आपण जर पाहिलं तर पी एम किसान, नमो शेतकरी हा जो काही शेतकऱ्यांना हप्ता भेटतो तोही वेळेत भेटत नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कर्जमाफी. सरकारने आपल्याला वचन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही सातबारा कोरा करणार, परंतु सरकारच्या माध्यमातून मात्र कुठेही सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं गेलं, परंतु आत्ता मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. आणि याचाच याच कारणामुळे हे जे काही गावोगावी शेतकरी संघटना आहे तर त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम जे यांनी केलेलं आहे तर त्यांच्या कार्याला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून.